नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. मी शिवशंभू व्याख्याते Balaji Kashid. आत्ताच कार्यक्रम उरकून घरी परतत असताना माझ्या काही जिवलग सहकाऱ्यांनी होलसेल वह्यांचं दुकान टाकलेलं आहे. त्या दुकानाला आता मी भेट दिली आहे.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधाणू दे आज उरी.
आपल्या पाल्यासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी वह्या खरेदी करा आणि 60% डिस्काउंट मिळवा. पत्ता आहे हडपसर भागातील विठ्ठल तुपे पाटील नाट्यगृहाजवळ आदित्य कॉपियर. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या वह्या इथे खरेदी करा आणि 60% डिस्काउंट मिळवा. धन्यवाद.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.